कासारवाडी, तालुका हातकणंगले येथे नव्याने सुरू केलेल्या श्री स्वामी कलेक्शन या लेडीज वेअर कापड दुकानाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न. कासारवाडी, तालुका हातकणंगले येथे अभिषेक खोत व संपदा खोत यांनी नव्याने सुरू केलेल्या श्री स्वामी कलेक्शन या लेडीज वेअर कापड दुकानाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात संपन्न झाले. कासारवाडी या गावामध्ये अभिषेक खोत व इंद्रजित खोत या दोघा बंधूंनी गावातील ग्रामस्थांसाठी व ज्योतिबा डोंगर व पन्हाळागड येथे जाणाऱ्या पर्यटक यांच्यासाठी सुपर बाजारची स्थापना केली. अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले सुपर बाजार उत्तम सेवा, त्याचबरोबर शंभर टक्के शुद्ध ताज्या पदार्थांची सेवा देत आहे. इंद्रजित खोत हे सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक आहेत. त्यांनी आपला प्रामाणिकपणा, जिद्द व चिकाटीच्या जोरावर खूप कमी कालावधीमध्ये समाजामध्ये आपला एक ठसा उत्तम प्रकारे उमटवला आहे. त्याच्याच खांद्याला खांदा देऊन दुसरे बंधू अभिषेक खोत यांचा A B R K film production company व तिथे स्टुडिओ आहे. त्यांनीही आपले योगदान कलानगरीमध्ये दिले आहे. नवनवीन कलाकारांसाठी ते एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देत आहेत. नवनवीन युवक व युवती कलाकार घडवण्याचा आणि मार्गदर्शन करण्याचा निस्वार्थ प्रयत्न करत आहेत. या दोघा बंधूंना घरातील आई वडिलांचा, खोत परिवार व मित्रपरिवाराचा खूप मोठा सपोर्ट व मार्गदर्शन आहे. खूप प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी जिद्द, चिकाटी, परिश्रम यांच्या जोरावर स्वतःचे समाजामध्ये आपले अस्तित्व निर्माण केले आहे. या दोघा बंधूंचे गावातून व समाजामधून कौतुक होत आहे. अशा या दोघा बंधूंनी सुपर बाजारची स्थापना केल्यानंतर गावातील लोकांना सर्व प्रकारच्या कपड्यांची सोय व्हावी यासाठी सर्व प्रकारच्या कपड्याचे दालन नागरिकांना सोयीसाठी उपलब्ध करून दिले आहे. खास सुरतवरून वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये व चांगल्या दर्जाची कपडे उपलब्ध करून दिली आहेत. खास महिलांसाठी सुरतवरून उत्तम दर्जाच्या साड्या उपलब्ध करून दिल्या आहेत. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी दिग्गज मान्यवर व गावातील ग्रामस्थ, त्याचबरोबर महिला उपस्थित होत्या. या उद्घाटन कार्यक्रमावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांच्या हस्ते व सरपंच अच्युत खोत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी मातोश्री रमाबाई सुतगिरणीचे चेअरमन अनिलराव कवाळे, उपसरपंच विलास खोत, बाबासो खोत, राहुल आवाडे, युवा शक्तीचे अध्यक्ष वैभव हिरवे, सागर पाटील चेअरमन S P nine Marathi माध्यम समूह, श्री रविशंकर पीठाचे राजेंद्र जाधव, शंकर वाघवे, गोविंद्र पवार, इंद्रजित खोत, अनिल माने, ग्रामपंचायत सदस्य आनंदा पोवार, लखन माने, रमेश इंगवले.